सोयाबीनच्या दरात अल्पशी वाढ झाली असून शनिवारी हे दर प्रति क्विंटल दोन हजार सातशे पस्तीस रुपयापर्यंत पोहोचले होते. आज अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनची एक हजार चारशे सत्तावन्न एवढी आवक झाली आहे. नाफेडवरील तूर खरेदीनंतर याचा फटका तुरीला बसला आहे. त्यामुळे तुरीचे दर कोसळले आहेत. आज मितीस बाजारात जास्तीत जास्त प्रति क्विंटल तीन हजार पाचशे सत्तर रुपये दराने तुरीची खरेदी सुरू आहे.
मागील वर्षी सोयाबीनचे उत्पादन भरपूर झाले, परंतु दरच नसल्याने यावर्षी शेतकऱ्यांनी सोयाबीन पीक पेरणीकडे पाठ फिरवल्याचे चित्र आहे. जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात शेतकऱ्यांनी कापूस पिकाची पेरणी केली आहे. दरम्यान मागील दोन दिवसात सोयाबीनच्या दरात अल्पशी सुधारणा झाली आहे. सोयाबीनचे जास्तीत जास्त दर हे दोन हजार सातशे पस्तीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत आहेत. कमीत कमी दर दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल असून सरासरी दोन हजार पाचशे पंधरा रुपये प्रति क्विंटल प्रमाणे सोयाबीनची खरेदी सुरू आहे. शनिवारी बाजार समितीमध्ये एक हजार चारशे सत्तावन्न क्विंटल सोयाबीनची आवक होती. बाईट. दरम्यान तुरीचे दर कमी झाले असून तुरीचे जास्तीत जास्त दर हे तीन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल एवढे आहेत. कमीत कमी तीन हजार तीनशे तर सरासरी तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आहे. नाफेडमध्ये पडलेली तूर आणि शेतकऱ्यांना पीक पेरणीसाठी हव्या असलेल्या पैशांपोटी शेतकऱ्यांनी कमीत कमी तूर विक्रीला काढली आहे. शनिवारी बाजारात सातशे बासष्ट प्रति क्विंटल एवढी तुरीची आवक झाली होती. हरभऱ्याचे जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल असून कमीत कमी चार हजार पाचशे पन्नास तर सरासरी चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आहेत. मुगाची सरासरी दर प्रति क्विंटल चार हजार शंभर रुपये आहेत, तर उडीदाचे चार हजार तर शरबती गव्हाचे सरासरी प्रति क्विंटल दोन हजार साठ रुपये दर आहेत. मुगाची आवक चौऱ्याऐंशी क्विंटल, उडीद पासष्ट क्विंटल तर गव्हाची आवक बाजारात पंचावन्न क्विंटल एवढी होती. लोकल ज्वारीची सरासरी प्रति क्विंटल दर हे एक हजार चारशे पंच्याहत्तर रुपये आहेत. आवक मात्र शनिवारी ऐंशी क्विंटल होती. Sharad Shekokar, U C News, Akola.